काय पहिली प्रतिक्रिया नाही हे बघा हे जे काही यश आहे ते हा विजय हा विजय मी संपूर्ण बीडकरांना आणि त्याचबरोबर आमची जी काही टीम आहे जे शहरामधलं आमचं केडर आहे कार्यकर्ते आहेत यांना मी हा विजय त्या ठिकाणी समर्पित करतो आणि हा विजय हा अपेक्षितच होता याच्यामध्ये कुठंही किंतू परंतु आमच्या मनामध्ये नव्हतं अनेक एक्झिट पोल यायला सुरुवात झाली होती कारण निकालाला खूप विलंब लागला गॅप एवढा मोठा पडला अनेक तर्कवितर्क लाग लावत होते परंतु आम्ही पहिल्या दिवशीपासून या निवडणुकीच्या बाबतीत जे काय आहे आमच्यासारखा निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना आणि शिवसंग्राम युतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकीचे जे काय आहे प्रभागामध्ये उमेदवार यांना बीडकर त्या ठिकाणी झुकतं माप देणार हा आमचा विश्वास होता आणि ते दिलंय आपण जर मी पंडितांनी सुरुंग लावलेलं नाही बीडकरांनी बीडच्या जनतेनं त्याला सुरुंग लावलेला आहे हे आपण लक्षात अजित पवार असतील मुख्यमंत्री फडणवीस असतील यांच्या देखील सभा झाल्या होत्या मोठी प्रतिष्ठेची ही निवडणूक झाली होती अगदी गेवरायचं पार्सल गेवरायला पाठवा अशा हो, देखील घोषणा झाल्या होत्या हे बघा हे काय असे चिल्लर लोक जे काय आहेत निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या वल्घणा करत असतात त्या त्यांनी केल्या परंतु त्या लोकांना बीडकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना या निवडणुकीच्या निकालातनं उत्तर हे दिलेलं आहे आपण म्हणजे बीड आणि आपण म्हणजे नगरपालिका अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये हे लोक होते मोठ्या मोठ्या गप्पा त्या ठिकाणी मारत होते त्यांना बीडकरांनी उत्तर दिलं आहे आणि अजितदादांनी प्रतिष्ठेची निवडणूक ही केलेली नव्हती मी आपल्या माहितीस तो सांगतो अजितदादांनी इथले कार्यकर्ते जे वेळेवर वाऱ्यावर सोडून पक्षाबरोबर विचारधारेबरोबर दगाफटका करून ऐन वेळेस जे काय आहे पक्षाला सोडून इथल्या कार्यकर्त्याचं मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होतो मोठं केडर आहे मोठं आमची संघटना खूप मोठी आहे एक व्यक्ती समोरचा पळून गेला तर मागचे लोक तिथल्या तिथं आहेत जागेवर आहे संघटना जागेवर आहे आणि ते आम्ही या ठिकाणी या निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेला आहे म्हणजे काही खुशी काही गम गेवराईमध्ये मात्र पराभवाचा सामना करावा लागलेला आहे काय सांगाल गेवराय बघा लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्सव म्हणून पाहिलं पाहिजे आणि गेवराईकरांचा कौल हा मी त्या ठिकाणी मोठ्या मनाने मान्य करतो आहे परंतु दुसऱ्या बाजूला एक लक्षात घ्या तुम्ही माझं गेवराईमधला जो ओटबेस आहे तो वाढलेला आहे मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढं मतदान पडलं होतं त्याच्यापेक्षा दीड हजार मतदान हे माझं शहरामध्ये वाढलेलं आहे ते नाकारून चालणार नाही आणि माझ्यावर जे साडेआठ हजार गेराईकरांनी विश्वास टाकला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर किंवा मी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर अशाच पद्धतीनं विकासाचा जो अश्वमेध आहे तो पुढं दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो बीड शहराची ही नगरपालिकेची निवडणूक असो किंवा गेवराईची आमची निवडणूक असो बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवारसाहेब आहेत आणि त्यांचा चेहरा समोर नेऊन आम्ही त्यांचा चेहरा समोर ठेवून आम्ही निवडणूक सामोरं जातोय तो चेहरा आश्वासक आहे दूरदृष्टीचा आहे विकास करणारा आहे त्याच्यामुळं लोकांनी कौल दिला आहे कुठं कमी जास्त होत असतं पण बीड शहरातली जी काही अहंकारी अशी जी काही वृत्ती आहे त्याला चपराक लावण्याचं काम बीडकरांनी केलंय त्यांचं मी सर्वांचं मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या वतीनं आभार मानत